कळवण सुरगाणा मतदारसंघातील पश्चिम पट्टा म्हटला म्हणजे अतिदुर्गम भाग आणि त्याच भागामध्ये आमदर या गावात आपण पोहोचलो आहोत. माझ्या पाठीमागं आपण बघाल तर या ठिकाणी फलक लावलेला आहे, आपलं गाव आमदर. या गावामध्ये आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया घेऊन आणि त्यांच्या समस्या काय, त्यांच्या अडीअडचणी काय, शासनाच्या योजना पोहोचतात का, त्याची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी आपण गावामध्ये फिरत असताना या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया. काय नाव तुमचं? तुमचं नाव काय?
हं?
नाव काय?
अंबादास. अंबादास अर्जुन झोपळे.
शेती करता? शेती करता?
हा.
काय सांगाल, आता 20 तारखेला मतदान होणार आहे, माहिती आहे का?
मतदानच का आता आपलं जे आहे ते.
आणि एकीकडे नितीन पवार आहेत, JP Gavit साहेब आहेत, काही अपक्ष उमेदवार आहेत. काय वाटतं तुम्हाला, आमदार म्हणून कोणाकडे बघता?
अंदाज आपला आहे, नितीन पवारच आहे.
नितीन पवारच आहेत. का नितीन पवार? त्यांनी कामं केले काही?
नाही, तसं ना काय, मग ते आता आपले शेजारचे आहेत.
तुम्हाला वाटतं?
हा, शेजारचे आहे, मग आपण काहीतरी बघू.
तुमचं काय नाव साहेब?
राजू रमेश मोरे.
कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात आपण आहोत आणि पश्चिम पट्ट्यातलं गाव म्हटलं म्हणजे स्ट्रॉबेरीचं गाव असं देखील समजलं जातं, ते म्हणजेच आमदर. या आमदर गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण गावातून फेरफटका मारून येताना काही महिला बसलेल्या आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत आणि एकंदरीत शासनाच्या योजना पोहोचतात का, गावात विकास कामं झालीत का, याचा आढावा आपण घेणार आहोत आणि जाणून घेऊया महिलांकडून. तुमचं काय नाव आहे?
माझं नाव मोना सुनील वाघमारे.
कुठले राहणार आहे?
मुक्काम आमदर, पोस्ट देसगाव, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
शासनाची योजना आहे लाडकी बहीण योजना, तुमच्यापर्यंत पोहोचले का?
हो आहे. हो, पोचलेली आहे, काढून पण आणले मी पैसे.
काढून पण आणले. काय केले ते?
ते आता घेऊन दिवाळीला साड्या वगैरे हा, खरेदी केली.
खरेदी केली. कोणाच्या माध्यमातून भेटली? शासनाच्या?
शासनाच्या.
शासनाच्या माध्यमातून भेटली.
शासनाच्या हा.
तर आता 20 तारखेला मतदान होणार आहे, पुन्हा तुम्हाला ही योजना पुरवली म्हणून तेच सरकार हवेत का दुसरं सरकार बदली व्हायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
हो. आम्हाला तेच पाहिजे ना आता, त्याने आमच्यासाठी एवढी.
तेच पाहिजे. कोण आमदार होते तुमच्या भागातले माहिती आहे का?
आमच्या नितीन पवार.
नितीन पवार होते.
हा.
मग आता नितीन पवार पण आहे, JP Gavit पण आहे. आमदार म्हणून कोणाकडे बघता, कोण तुम्हाला वाटतं आमचा विकास करू शकेल बुवा असं?
कोण सांगू? नितीन पवार पण पण हां, नितीन पवार.
नितीन पवार. तुमचं काय नाव आजी?
आमचा रखमाबाई तुळशीराम वाघमारे.
तिकडं सरका थोडं. रखमाबाई, काय करता शेती?
शेती हा.
ज्या आरोग्याची व्यवस्था आहे तुमच्या गावामध्ये पोहोचतात का?
हा.
पोहोचतात?
हा.
उदाहरणार्थ ते आरोग्य सेवक असतील, ते येतात का?
येतात ना.
येतात.
हम्म.
तुम्ही एसटीत प्रवास करता का आजी?
नाही ना.
नाही?
कुठं जायचा कामच येत नाही ना.
हा. पण आता महिलांसाठी एसटीत अर्ध भाडं सूट आहे.
हा.
ज्येष्ठांसाठी फुकट आहे, तर रेशन वगैरे फुकटाचं मिळतं का शासनाच्या माध्यमातून?
आम्हाला रेशन भेटतच नाही.
भेटत.
हा.
बरं, आता मतदान होणार आहे आजी.
हा.
कोण आमदार म्हणून कोण पाहिजे?
आम्हाला नितीन पवारच पाहिजे.
का पण तुमच्याकडे येतो का?
मग.
येतो?
येतो मग.
अडीअडचणी जाणून घेतो का?
मग. मग.
काय काय सुविधा केल्या?
गंज
सभा मंडप वगैरे केले का? केले.
हा.
सभा मंडप वगैरे केले. तुमचं काय नाव आहे? तुमचं काय नाव?
मला भेटलंच नाही तर.
आपण फॉर्म भरला होता का तुम्ही?
हा, भरल्या होता पण भेटेल नसतं ना आम्हाला.
केवायसी नाही झाली का?
हा, होईल आहे ना.
बँकेत प्रॉब्लेम होता.
हा, थोडी.
तुमचं काय नाव?
दादाजी तुळशी वाघमारे.
कुठले राहणार आहे तुम्ही?
आम्ही इथले आमदार.
आमदारचे. काय करता?
शेती करतो.
शेती करता का? काय काय पिकवता शेती?
स्ट्रॉबेरी, टमाटी, कांदे.
तुमचं गाव हे स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध आहे या भागामध्ये. त्याच्यासाठी अजून काय काय शासनाने उपाययोजना करणं गरजेचं काय वाटतं?
आम्हाला दुसरं ना काही, पाण्याची व्यवस्था पाहिजे.
पाण्याची व्यवस्था पाहिजे.
हां.
आता जे आमदार होते नितीन भाऊ पवार, ते तुमच्यापर्यंत पोहोचले का?
हा. हा, येऊन जातात ना इथं.
येऊन जातात?
हां.
अडचण जाणून घेतात?
हा.
पुन्हा कोण आमदार म्हणून हवं?
आमच्याकडे नितीन पवारच पाहिजे.
नितीन पवार.
हा.
या भागात रस्ते असतील, पाण्याची व्यवस्था.
हा, रस्ते केले आणि सभामंडप, स्मशानभूमी बांधली.
हम्म, हम्म.
परत रस्ता पण देणार आहेत ते.
देणार आहे.
हम्म.
म्हणून नितीन पवार पाहिजे.
हा.
तुमचं काय नाव ताई? तुमचं काय नाव आहे?
बघाबाई पंढरनाथ चौधरी.
तुम्हाला भेटली का योजना?
हा.
भेटली?
हा.
काय केलं मग?
केलं की घेतला बाजार काही दिपाळी बत काही चिवडा काही.
हम्म. काय वाटतं मग, सरकार चांगलं आहे काही?
हा.
आताच ते द्यायला पाहिजे.
हा. हा मग.
हेच सरकार येणं अपेक्षित आहे. महिलांच्या योजना पोचतात, शेतकऱ्यांकडं देखील हे सरकार लक्ष देतं, म्हणून तेच पुन्हा एकदा सरकार पाहिजे. म्हणून कळवण सुरगाणा मतदारसंघाचे विद्यमान आमदार नितीन पवार यांनाच पुन्हा एकदा आम्ही विजय करू असा विश्वास या महिलांनी दिलेला आहे.
रमेश मोरे.
काय सांगाल, कळवण सुरगाणा मतदारसंघ हा निर्णायक मतदारसंघ आहे आणि JP Gavit आहेत, नितीन पवार आहेत, काही अपक्ष आहेत. काय वाटतं तुम्हाला, कळवण सुरगाण्याचा आमदार कोण होईल?
आपल्याला ते काही नितीन भाऊ पाहिजे.
का नितीन भाऊ पाहिजे?
भरपूर असं त्यांनी कामं केले आहेत आणि माझं स्वतः असं काम केले आहे, विहिरीचं प्रकरण, घराचं प्रकरण, अनेक कामं त्यांच्याकडून आम्ही झालेले आहे.
झालेले. आपण जर बघितलं तर या भागामध्ये अतिदुर्गम भाग आहे आमदार म्हटला म्हणजे तिथं पाण्याची व्यवस्था म्हणजे पावसाळी पाणी कमी आहे, त्याची सिंचनाचे प्रश्न आहेत.
आमदार.
या भागामध्ये अजून काय डेव्हलपिंग होणं गरजेचं आहे, काय वाटतं?
आता त्या दिवशी ताई इथं आली, ताई बोलली की रस्त्याचं काही प्रॉब्लेम आहे, ते सॉल्व्ह होतील. आणि विहिरीचं आहे ते टाकी पण इथं त्यांनी बांधून दिली. आणि विहीर, दोन विहिरी आहेत पंचायतमध्ये, दोन विहिरी आहेत, एक नवीन काढली ती जवळजवळ 10 ते 11 फूट आहे. पाणी आहे तसं, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
पाणी आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था
पिण्याचं पाणी हा 24 तास आहे पाणी.
म्हणून पुन्हा एकदा होतील आमदार.
हा, नितीन भाऊच.
नितीन भाऊच होणं गरजेचं आहे. तुमचं काय नाव सर? तर आता आपण थेट पोहोचलो आहोत लिंगामे या गावामध्ये आणि लिंगामे हे गाव बघितलं तर कळवण तालुक्यातलं शेवटचं गाव. यानंतर सुरगाणा तालुका या ठिकाणी हद्द सुरू होत असते. या ठिकाणी काही महिला भगिनी देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत. काही लाडकी बहीण योजना पोहोचली का तुम्हाला?
हा, भेटले ना.
भेटले पैसे?
हा.
काय केले मग पैसे?
काय खर्च केला.
दिवाळीला खर्च केला.
हा, दिवाळीला.
कोणाच्या या शासनाच्या माध्यमातून मिळाली ना?
हा.
मग आता काय वाटतं, लाडकी बहीण योजना तुम्हाला मिळाली, पैसे मिळाले, सरकार हे यायला पाहिजे का बदल व्हायला पाहिजे? काय वाटतं तुम्हाला?
याची पाहिजे ना.
हे जे यायला पाहिजे.
हा.
तुम्हाला मिळाले का ताई? इकडे या. भेटले पैसे? किती मिळाले?
7,500.
7,500 रुपये मिळाले.
हम्म.
काय वाटतं ताई, मग आता जे सरकार होतं तेच येणं अपेक्षित आहे का बदल होणं अपेक्षित आहे? काय वाटतं तुम्हाला? तेच पाहिजे का बदल व्हायला पाहिजे?
हा, तेच पाहिजे.
तेच पाहिजे.
हा.
या भागात कोण कोण उमेदवार आहेत माहिती आहे का तुम्हाला? JP Gavit आहेत, नितीन पवार आहेत, रमेश थोरात आहेत, अजून अपक्ष आहेत.
हा.
काय वाटतं, कळवण सुरगाण्याचा आमदार कोण होईल?
नितीन भाऊ.
नितीन भाऊ.
हम्म.
का नितीन भाऊ? पण तुमच्याकडे येतात का? आता हा रस्ता कुठेपर्यंत जातो?
हा. बोरगाव.
बोरगावला. चांगला आहे रस्ता?
हा, चांगला आहे. तिकडं बाकीचा खराब आहे, बोरगाव शेजारी.
बाकीचा बाकी आहे.
हा.
पुन्हा एकदा हे सरकार अपेक्षित आहे. काही नागरिक देखील त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधणार आहोत. एकंदरीत त्यांच्या मनातला आमदार कोण, विकास कामं झालीत का, ते आपण जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं?
रमेश पालवी.
कुठले राहणार आहे?
प्रॉपर लिंगामा.
काय करतात पालवी साहेब?
काय शेती शेती शेती.
तुमचं गाव स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध आहे असं म्हणतात, आहे का?
आहे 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 आहे.
होती स्ट्रॉबेरी?
स्ट्रॉबेरी होती.
भाव मिळता का पण?
हा, मग ते तर आता बाजारवर अवलंबून राहते ना.
पालवी साहेब, आता 20 तारखेला मतदान होणार आहे कळवण सुरगाणा.
हो. हो.
काय वाटतं, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी का महायुती, म्हणजे हेच सरकार येणार का दुसरं पाहिजे?
येणार, हा. नाही नाही, दुसरं नाही, आम्हाला नितीन भाऊ आहे.
तुमच्या याच्यात आमदार जे आहेत नितीन भाऊ पवार, तेच पुन्हा पाहिजे?
हो. नाही, हा, तेच पुन्हा पाहिजे.
जेपी गावित का नको?
नाही, तसं त्यांचा बी नाही काही, पण हे यांनी जरा कामात जास्त डेव्हलप केलं त्यांनी.
या जास्त काम.
हा, नितीन भाऊनी. हो.
आता हा रस्ता कोणाच्या माध्यमातून झाला?
हे आपले ए.टी. पवार साहेब होते, त्यांच्या माध्यमातून.
त्यांचे वडील,
हो, वडील वडील नाही का त्यांच्या हो हो.
त्यांच्या माध्यमातून. मग आता त्यांच्या माध्यमातून गावांतर्गत रस्ते असतील, सभामंडप, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था
हो ना, काही सर्व समस्या त्यांनी सॉल्व्ह केलेल्या आहेत.
सॉल्व्ह केले.
हो.
म्हणून एक लिंगामेकर म्हणून त्यांच्या पाठीमागे जनता उभी राहील.
हो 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 मग.
तुमचं काय नाव बाबा?
पालवी.
पालवी साहेब.
हं.
तुम्ही आतापर्यंत भरपूर वेळा मतदान केलं असेल बाबा.
हा, भरपूर.
एटी पवारांचा काळ बघितला असेल.
मग.
एटी पवार येते का या भागामध्ये?
मग यायचं.
मग आता लिंगाम्याची जनता त्यांच्या मुलाबरोबर उभी राहील का?
मग
राहील ना.
राहील.
मग.
जेपी गावितांना, जेपी गावित देखील 5 वर्ष आमदार होते, 14 ते 19 पर्यंत. त्यावेळेस झाले काही काम?
नाही, सुधारण्यावर आहे का सर्व गोष्टी सुधारण्यावर डिपेंड आहे. कारण लोकांना बी माहिती पडलं की कोणी काय करतं काम, विकास ते काम विकासावर अवलंबून आहे.
विकासावर. निश्चित विकासाला मत हे निर्णायक मत राहणार आहे. आणि या भागामध्ये हा जो आपण रस्ता बघतो आहोत तो कळवण तालुक्यातून सुरगाणा तालुक्याला जोडणारा मुख्य रस्ता आहे. आणि त्या एटी पवार साहेब यांच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर या साईडला हाच तो घाट आहे, लिंगाम्याचा घाट. आणि या घाटातून दऱ्याखोऱ्यातून हा रस्ता काढून आणि एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्याला जोडण्याचं काम हे एटी पवार साहेबांनी केलेलं आहे. म्हणून या भागातली जी जनता आहे त्यांच्या मुलाबरोबर म्हणजेच नितीन पवार यांच्यासोबत ही जनता ठामपणाने उभ्या आहे. पुन्हा एकदा आमदार म्हणून त्यांना बघायचं आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर शेतातून एक शेतकरी येतो आहे, त्याच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत आणि एकंदरीत त्यांचं मत काय. काय नाव तुमचं?
रवी गावी.
काय सांगाल, मतदान होणार आहे आता?
हो, मतदान.
तुम्ही एवढं ओझं घेऊन कुठून आलात? शेतातून?
शेतातून, शेतात.
कुठं चालले आता, घरी?
हा, घरी.
कोण कोण उमेदवार आहेत माहिती आहेत का?
हो, माहिती आहे.
कोण कोण?
गावित साहेब आणि नितीन पवार.
नितीन पवार, अजून रमेश थोरात अपक्ष आहेत.
हो. हो.
काय वाटतं, कळवण सुरगाण्याचा मतदार आमदार कोण होईल?
नितीन भाऊ.
का नितीन भाऊ?
नितीन भाऊचे काम आहेत साहेब.
काम आहेत.
हो.
हा जो रस्ता आपण उभा होता हा कोणाच्या माध्यमातून झाला?
ते जमतेम नितीन भाऊच्याच माध्यमातून.
नितीन भाऊंच्याच माध्यमातून.
हा. हो.
पण जर बघितलं तर मोठं ओझं त्यांच्या, जा तुम्ही, मोठं ओझं त्यांच्या डोक्यावर आहे आणि ते घराकडे चाललेले आहेत. परंतु आपण जर बघितली ती बोलकी प्रतिक्रिया आहे. या ठिकाणी विकास कामं झालेले आहेत आणि म्हणून पुन्हा एकदा नितीन भाऊ आम्हाला पाहिजेत अशी भावना त्यांची येते आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर एक युवक देखील आहे, त्याच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत. काय नाव तुमचं?
कमलाकर बाबू.
काय करता?
कॉलेज.
कॉलेज करता.
हो.
एक युवा म्हणून काय वाटतं, कळवण सुरगाणा मतदारसंघ हा निर्णायक मतदारसंघ ओळखला जातो, सुजलाम सुफलाम असा कळवण तालुका आहे, परंतु त्याच मतदारसंघात आपण बघितलं तर सुरगाणा अतिदुर्गम भाग आहे.
हो. हो.
मागास म्हणून त्याची निवड झाली होती. त्या भागामध्ये कोण आमदार काम करू शकेल, काय वाटतं?
मला तसं वाटतं भाऊच काम करतील, नितीन भाऊ.
का पण नितीन भाऊ, म्हणजे त्यांच्याकडे असं काय आहे, कर्तृत्व काय आहे?
त्यांच्याकडे काम करण्याची क्षमता पण आहे.
क्षमता पण आहे.
हो.
हा, हे तुमचं देवळीकराड गाव म्हटलं म्हणजे धार्मिक परंपरांनी नटलेलं गाव आहे. देवतांची भूमी असं देखील म्हटलं जातं. या ठिकाणी असं पर्यटन स्थळ म्हणा, हे काय उभं राहणं गरजेचं आहे, काय वाटतं?
तरी <clears throat> भाऊंच्या माध्यमातून आम्हाला मंदिरासाठी भरपूर करायचं, मंदिर आजूबाजूला बुवा असं सुधारणा करायची मंदिराची.
हं. हां, हां. सुधारणा करायची.
हो. ते महादेवाचं हेमाडपंथी मंदिर.
मंदिर कोणतं आहे इथं? महादेवाचं मंदिर, हेमाडपंथी म्हणजे अतिप्राचीन मंदिर आहे.
हो. हो.
या ठिकाणी त्याचा यात्रोत्सव वगैरे भरतो का?
हो, भरपूर.
भरतो.
हो, महाशिवरात्रीला.
कधी? महाशिवरात्रीला. मग त्याचा पर्यटन विकास व्हायला पाहिजे या ठिकाणी परत,
हो, ते भाऊंच्याच माध्यमातून होऊ शकतं, दुसरं कोणीच करू शकत नाही.
म्हणून एकदा त्यांच्या पाठीमागे उभं राहाल का?
हो, त्यांच्या पाठीमागे उभं राहू आम्ही, युवा युवा म्हणून त्यांच्या पाठीमागे उभं राहू असं.
पर उभं राहू.
हो.
आता 2014 ते 19 हा कालावधी JP गावितांना या मतदारसंघाने दिला होता. त्यावेळेस तुमच्या गावामध्ये काय विकास
त्यावेळेस आमच्या गावात तिकडे वरती एक विहिरीचं उद्घाटन केलं होतं त्यांनी, पण ती विहीर काय आतापर्यंत आम्हाला काही दिसली नाही ती विहीर.
झाला? दिसली नाही.
पण भाऊंनी आम्हाला बेंदीपाड्याहून 8 ते 10 किलोमीटरवरून पाणी आम्हाला इथं पोच केलं डायरेक्ट गाव चनकापूर धरणातून.
हां. म्हणजे चनकापूर धरणातून पिण्यासाठी.
हो, पिण्यासाठी.
मग आता गाव ते पाणी वापरतंय?
हो, वापरतोय पाणी.
वापरतंय.
हो, थोडंफार येतोय त्रास, पण मग येतो पाणी, सुरळीत येतो पाणी.
हां, येतं पाणी.
हो.
पण ते या ठिकाणी पहिले काय व्यवस्था होती मग पाण्याची?
पाण्याची काहीच व्यवस्था नव्हती पहिले.
विहीर वगैरे होती
विहीर होती ग्रामपंचायतची, पण मग ती पण उन्हाळ्यात पाणी नव्हतं भेटत. पण भाऊंच्या मार्फत आम्हाला भेटायला लागलं हेच पाणी असं.
उन्हाळ्यात पाणी. हां. आपण बघितलं तर नितीन पवार असतील किंवा मग महाराष्ट्रातले सर्व आमदार असतील, त्यांना या 5 वर्षामध्ये कोरोना काळ 2 वर्षाचा गेला, 3च वर्ष खऱ्या अर्थानं काम करायला मिळालं.
हो.
त्या 3 वर्षामध्ये त्यांनी खूप सारा विकास केला का, असं वाटतं का तुम्हाला?
तिथं बाजूचं नाही सांगू शकत, पण माझ्या गावासाठी त्यांनी भरपूर विकास केला.
3 वर्षामध्ये.
आता हाच रस्ता आम्हाला 25 मीटर, सॉरी, 90 मीटर मंजूर होता, पण त्यांनी पुढेपर्यंत दिला करून, आणखी वाढवून दिला.
पुढं आणखी वाढून दिला.
हो. हो, आणखी तिकडं आम्हाला रस्ता दिला, शेताकडं रस्ता दिला, पाईपलाईन 1 कोटीपर्यंत निधी मंजूर करून दिली पाईपलाईनची.
करून दिला. असे विकास कामं.
हो, विकास कामं केली.
विकास पुरुष म्हणून आम्ही त्यांना संबोधतो. म्हणून एकदा आमचा पर्यटन विकास असेल, या गावाचा विकास असेल, त्यासाठी पूर्णपणे आम्ही नितीन पवार यांच्या पाठीमागे उभं राहू, असं वक्तव्य या ठिकाणी तरुणाचं येत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.